तर मित्रांनो, गावाकडची मस्तपैकी सकाळ झालेली हा आणि आम्ही काजू इलू. आता काजूचो सीझन ना, पण काजीने आम्ही इलू. कारण काय तर तुम्ही बघितले असतात, ole kaju बघल्यात, सुके kaju बघल्यात, सोललेले kaju बघल्यात, सगळे भाजलेले kaju बघल्यात. पण आज आम्ही तुमका एकदम वेगळोच kaju दाखयतलो. तो म्हणतात कोंगाल आमच्याकडे म्हणतात, म्हणजे वेचूच्या आधी जे kaju रवतात खाली, तेका पावसानंतर ते काही कोंब येता आणि परत ते वर येतात आणि त्यांचो गर जो असता तो एकदम मिठाच्या पाण्यात असो शिजवून जर खाल्ल्या तर एक नंबर लागतं. आमच्याकडे ते कोंगाल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय सांगा. आणि आमच्याबरोबर हे गावातले मंजो, बाबलो आणि चैतो तिघाही जण इल्ले आहात. सावकाश या रे, तुमचं वजन काय ह्या रावचा ना. तर मित्रांनो, ह्या बघा, असा ह्या कोंगाल असता मस्तपैकी. हे बघा गर, हे काजूचे गर कोवळे, ते असे काढूचे. हे बघा, ह्यो kaju, काजूसून असं तो बाहेर इले हे गर. बघा, गावाकडे अशी मजा असता. समजला मा, खावचा तुमका कधी कमी पडायचं ना, गावात राहतला. पावसात वेगळा, निबरात वेगळा. ह्या बघा. हे बघ, कितकी हा, खूप आहात मरे, काढ काढा. बघ, काजूतून बाहेर येईल. काढ तोड. वा, मस्त. तर हे बघा, असे खूप आमका गर मिळालेले आहात हयसर एका जाग्यारच. तर हे आता आम्ही मिठाच्या पाण्यात मस्तपैकी शिजयतलो आणि मस्तपैकी खातलो. हे बघा, मोठे मोठे गर. चला पुरे रे, खाऊया ना आता. चला. तर ही बघा, आमका किलोभर गावलेली आहात. तुम्ही ह्या कधी बघलेलात काय? कमेंट करा, नक्की सांगा तुमच्याकडे ह्याका काय म्हणतात. आणि अशाच व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला रे, खाऊया.